नमस्कार, आपण बघत आहात Mothiresh अर्थात bigline. दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला आणि अकरावी प्रवेशाची लगबग सुरू झाली आहे. या वर्षापासून प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपात होत असल्याने विद्यार्थ्यांना घरबसल्या अर्ज करता येणार आहे. हा अर्ज दोन भागात करायचा असून प्रवेशाच्या किमान तीन प्रमुख फेऱ्या असणार आहे आणि आवश्यकता भासल्यास विशेष फेरी होऊ शकते. हा अर्ज मोबाईल ॲपवरून दोन भागात करायचा असून यात भाग एक ज्यामध्ये स्वतःचे नाव, आईचे नाव, जन्मतारीख, जात प्रवर्ग याचा समावेश आहे. अपलोड केलेली कागदपत्रे अर्ज लॉक करण्यापूर्वी ती प्रमाणित करण्यासाठी गरज असल्यास मार्गदर्शन केंद्राची मदत घ्यावी. अर्जाचा भाग एक भरल्यानंतर डॅशबोर्ड तपासावा. तेथे अर्ज व्हेरीफाईड असणे आवश्यक आहे. जे विद्यार्थी अर्ज व्हेरीफाय करून घेणार नाही त्यांचा अर्ज अपूर्ण राहील व तो प्रवेश प्रक्रियेतून बाद ठरेल. या प्रवेश प्रक्रियेतील दुसरा भाग म्हणजे ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे तेथील कॉलेजला पसंती भरणे. या टप्प्यात अर्जदाराने कोणत्या कॉलेजमध्ये कोणता कोर्स आणि शाखेला प्रवेश घ्यायचा आहे तो क्रम लावावा आणि ते प्राधान्यक्रमाने भरावे. विद्यार्थ्यांना एकाहून अधिक पर्याय निवडता येणार आहे. ही पसंतीची यादी सबमिट केल्यानंतर ती लॉक करावी. एकदा लॉक केलेली माहिती बदलता येणार नाही. या टप्प्यावर विभाग कॉलेजने रिक्त जागांची माहिती असणे गरजेचे आहे. तसेच मागील वर्षातील कट ऑफ आणि प्रवेश धोरणे तपासणे गरजेचे आहे. यानंतर शेवटचा टप्पा म्हणजे अर्जाचा भाग दोन लॉक केल्यानंतर प्रवेश प्रक्रिया स्पष्ट ठरतील. कॉलेजचा पसंतीक्रम भरताना डॅशबोर्ड तपासणे गरजेचे आहे. यामध्ये अर्जाचा भाग एक व्हेरीफाय झाला आहे का ही खात्री करून भाग दोन भरावा. तसेच जास्तीत जास्त कॉलेज आणि कोर्स भरावे, म्हणजे एका कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला नाही तर इतर पर्याय खुले राहतील. पण त्यासाठी सुद्धा मागील वर्षाचा कट ऑफ मार्क्स आणि रिक्त जागांची माहिती पाहून निवड करावी. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन प्रवेशाकरिता प्राधान्यक्रम भरताना किमान एक प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य असून कमाल दहा पसंतीक्रम भरावे. गुणवत्तेनुसार प्रवेश मिळाल्यानंतर प्रवेश निश्चित न केल्यास ओपन टू ऑल फेरीपर्यंत म्हणजे दुसरी, तिसरी व चौथ्या फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही. ऑनलाईन प्रवेश अर्जातील मजकूर प्रत्यक्ष प्रवेशाच्या वेळी सादर केलेल्या कागदपत्रातील माहितीमध्ये तफावत आढळल्यास विशेष फेरीपर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित ठेवण्यात येईल. आरक्षित प्रवर्गातून प्रवेशासाठी जातीचा दाखला गरजेचा आहे. शासन नियमाप्रमाणे खाजगी व्यवस्थापनाच्या महाविद्यालयाने निर्धारित केलेले शुल्क भरणे बंधनकारक आहे. प्रवेशासाठी दहावीच्या परीक्षेचे मूळ गुणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला, अटेस्टेड आधार कार्ड, दोन पासपोर्ट साईजचे फोटो विद्यार्थ्यांना लागणार आहे. आपण बघत होतात Mothiresh अर्थात bigline. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.